आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील चितळी पूर्ववैमनस्यातून निर्घृण हत्या, गावात तणावाचे सावट. खटाव तालुक्यातील चितळी गावात धक्कादायक घटना घडली असून पूर्ववैमनस्यातून रणजीत निकम यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जुन्या वादातून ही हत्या करण्यात आली. हल्लेखोरांनी अत्यंत थंड डोक्याने कट रचून निकम यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणाचा तपास वडूज पोलीस ठाणे यांच्या वतीने युद्धपातळीवर सुरू आहे. आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहे. या घटनेनंतर चितळी गावात तणावपूर्ण शांतता पसरली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गावात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या खून प्रकरणामुळे संपूर्ण खटाव तालुका हादरून गेला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.